हात धु, हात धु. चला. तू गेली ना अजून इथेच उभी होती. हा, थंडी नाही लागत तुला? तुला अंग पुसूया.
सर्व सामान आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे, ते आपण पाहूया. चण्याची डाळ, डाळबी बोलतात ना ती चण्याची डाळ, आलं, लसूण आणि मिरची हे एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. ओले वाटाणे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमधून. बटाटा हाताने बॉईल केलेला मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं गरम मसाला आणि थोडंसं लिंबू, असं सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि त्याचे पॅटीस करून घ्यायचे.
हॅलो. कॉक्रोच. कॉक्रोच.
चला, आपले असे गरमागरम पॅटीस रेडी झालेले आहेत, मटर पॅटीस. आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.